नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता रविवारी आहे मौनी अमावस्या, म्हणजेच की इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्ष चालू झालं आहे आणि त्या वर्षातील ही पहिलीच एक अमावस्या आहे. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही दोष असतातच. पितृदोष हा कितीही प्रखर पितृदोष असेल तरीही लवकरात लवकर मग बरा होत नाही. ते दोष असल्यानंतर घरामध्ये काही ना काही अडचणी, समस्या ह्या निर्माण होत असतात. असा एकही व्यक्ती नाही की तो प्रत्येक क्षेत्रामध्ये सुखी आहे किंवा मग समाधानी आहे. आता प्रत्येकाच्या गरजा ह्या परिस्थितीनुसार ह्या सगळ्यांच्या सारख्या गरजा नसतात. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी ज्या निर्माण होत असतात, तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. बऱ्याच वेळा काय होतं की आपण प्रत्येक गोष्टी म्हणजेच की कोणतेही काम करत असताना खूप मेहनत घेऊन काम करत असतो. घरामध्ये खूप पैसा येतो पण पैसा खूप खर्च होतो किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते, त्यावेळेस आपण इतर ज्या सेवा आहेत, इतर जे उपाय आहेत आपण ते करत असतो, पण आपल्या लक्षात येत नाही की आपल्या घरामध्ये जर पितृदोष असल्यानंतर आपण इतर कोणत्याही देवांच्या सेवा केल्या तर मग पितृदोष हा नष्ट होत नसतो. आपले पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला आपल्या पूर्वजांचीच सेवा करावी लागते, म्हणजेच की पितरांचीच पूजा केली तर आपल्या घरातील पितृदोष हा दूर होतो. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायचा आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जर आपण पितरांची सेवा केली तर आपल्या घरातील पितृदोष हा नष्ट होतो. आता कोणतेही काम आपण करत असताना त्या कामामध्ये अडचणी, समस्या हे येतच असतात. घरातील मुलामुलींचे विवाह जुळून येत नसतील त्यावेळेस पण आपल्या घरात पितृदोष असल्यानंतर पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या घडत असतात. आता अमावस्या म्हटलं की आपण अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करण्याबरोबरच इतर उपाय पण करणे महत्त्वाचे आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल आणि तुमच्या घरात जे दोष असतील तर ते दोष दूर होण्यासाठी पण मदत होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकटे हे पाठी सोडतच नसतात, पण सतत कोणतं ना कोणतं दुःख घरामध्ये असतं, सतत संकटे येत असतात. आपण कोणत्याही सेवा केल्या, उपाय केले तरी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या दूर होत नसतात. तर त्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि नंतर मग त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे.
ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू तुम्ही ज्या व्यक्तीला या समस्या येत असतील, म्हणजेच की त्या एकच व्यक्ती अशी आहे घरामध्ये की आजारी असते किंवा त्या एकच व्यक्ती अशी आहे की त्या व्यक्तीवरती सतत संकटे येत असतील, तर खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. म्हणजेच की थोडंसं गंगाजल, हळद, थोडेसे काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या व्यक्तीला स्नान करण्यासाठी सांगायचं आहे. जेणेकरून तुमच्याकडे जर ह्या सगळ्या वस्तू नसतील, त्यापैकी कोणतीही एक वस्तू असेल तर ती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि स्नान करायला सांगायचं आहे. त्यानंतर मग आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजावरती कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण की पिंपळाच्या झाडाला एवढं महत्त्व दिलं जातं का ज्याप्रमाणे पूर्वजांचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णाचा वास पण पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे आजार मग बरे होत असतात. आजारी व्यक्तीने तर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या व्यक्तीचं आजारपण बरं होत असतं असे म्हटले जाते. म्हणून मग पिंपळाच्या झाडाची एवढी पूजा केली जाते, कारण की भगवान विष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचाही वास असतो. आता आपल्याला ही जी वस्तू अर्पण करायची आहे तर तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता, पण सायंकाळी उपाय केल्यामुळे त्याचा प्रभाव लवकर ठरत असतो, त्यामुळे मग सायंकाळी तुम्ही उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायचं आहे. तर जर तुमच्याकडे कच्चं दूध असेल तर तुम्ही मग त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध पण टाकू शकता. आणि जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तिथे जाण्या अगोदर आपल्याला घरूनच एक दिवा घेऊन जायचा आहे. आता तुम्ही हा दिवा कणकेचा बनवू शकता, म्हणजेच की त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला हा दिवा बनवायचा आहे, जेणेकरून थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग आपल्याला हा चौमुखी दिवा बनवायचा आहे. चौमुखी म्हणजे चारही बाजूने आपल्याला वात लावता येईल असा दिवा बनवायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं नाही शक्य झालं तर तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊन जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचं आहे, कारण की काळे तीळ जे आहेत तर ते पूर्वजांना अत्यंत प्रिय असतात, त्यामुळे पूर्वज तृप्त होतात, म्हणून काळे तीळ दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपण जे पाणी घेऊन गेलं आहे एक तांब्या भरून, तर ते पाणी मग आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा करायचा आहे आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, घरूनच येत असताना सप्तधान्य आपल्याला घेऊन यायचं आहे. आता सप्तधान्य घेऊन येत येत असताना त्यामध्ये कोणकोणते धान्य तुम्ही घेऊन येऊ शकता, जेणेकरून गहू, तांदूळ, ज्वारी अशा पद्धतीचे मग 7 धान्य मग आपल्याला घरूनच घेऊन यायचं आहे. घरूनच घेऊन येत असताना जर तुमच्या घरातील व्यक्ती सतत आजारी असेल तरच तुम्ही हा उपाय करायचा आहे. खास त्या व्यक्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा खास त्या व्यक्तीला सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तरच मग तुम्ही या वस्तू अर्पण करायचा आहे. की जर नसेल तर मग एक तांब्या भरून जल फक्त अर्पण करू शकता. सप्तधान्य घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचं आहे आणि त्यानंतर घरावरून आपल्याला 7 वेळा उतरवायचं आहे. आता ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीवरून उतरवणार आहोत तर त्यावेळेस म्हणायचं आहे की या व्यक्तीच्या म्हणजे व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, अडचणी संकटे दूर होऊ द्या असं सांगायचं आहे आणि ते जे सप्तधान्य आहे तर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना पण आपल्याला त्या व्यक्तीच्या ज्या समस्या आहेत तर त्या व्यक्तीच्या समस्या सांगायचं आहे. जे काही असेल ते सांगून मग त्या झाडाला म्हणजेच की पिंपळाच्या झाडावरती डोकं टेकून आपली इच्छा सांगायचं आहे आणि नंतर मग तुम्ही पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायचा आहेत. आता प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायचा आहे, कारण की भगवान विष्णूंचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो, म्हणून मग हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्यामुळे हा मंत्र म्हणत आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय करत असताना ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्या महिलांनीच हा उपाय करायचा आहे किंवा मग घरातील त्यावेळेस इतर व्यक्तींना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. जर नाही शक्य झाला तर पुढील महिन्यामध्ये जी अमावस्या येईल त्या अमावस्याला पण तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करत असताना जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तिथे जात असताना पण मध्येच रस्त्यामध्ये थांबायचं नाही किंवा घरी येत असताना पण मध्येच रस्त्यामध्ये थांबायचं नाही किंवा कोणाशी बोलायचं नाही किंवा कोणाच्या घरी वगैरे जायचं नाही. सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घरातील इतर जी कामं आहेत तर ते तुम्ही कामं करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे किंवा मग तुमच्याकडे तुमच्या पूर्वजांचा फोटो असेल तर तिथे आपल्याला एक पूर्वजांच्या फोटो पुढं तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून पूर्वज जे आहे तर ते तृप्त होतील आणि आपल्याला तृप्त झाल्यानंतर आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. म्हणून अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ पूर्वजांना अत्यंत प्रिय असतात, म्हणून असा एक दिवा आपल्याला संध्याकाळच्या वेळेस अमावस्येच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं स्मरण करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.